गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope मजेत असाल. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज व्हिडिओची सुरुवात सिया न करता मी करते. सिया खायला लागली आमची, पिल्लू आमची केळ खाते. आ, हाय कर, हाय पिल्लू, हाय कर, हाय हाय कर सोना, हाय कर, इथं इथं हाय कर, इथं हाय कर, हाय कर, हाय हाय कर पिल्लू. <laughs> ते पिल्लू आमचं काय करते माहिती का? आमचं सोनू केक खाय जाते ती केक. केक खाते आणि मॅगी तिकडं बसली. आणि माझं फेवरेट लागला आहे महाराष्ट्राची हास्य जत्रा. <laughs> मला फार आवडतं महाराष्ट्राची हास्य जत्रा. पिल्लू आमची खाते उड्या मारत. पल्ला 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 पल्ला, थांब थांब थांब, हात नको लावू तू, टाकू आहे. हाय कर त्यांना, हाय हाय गायस, हाय. <laughs> बघा कशी करते आमची शंकरी. आ, कसे आहात सगळे? <laughs> हो. <laughs> इथे इथं बस रे मोरा करून दाखव. इथे इथं बस रे मोरा. आ. आणि हॅपी बर्थडे कसं करायचं? Happy birthday to you, happy birthday. हे हॅपी बर्थडे करून दाखवा. हॅपी बर्थडे. बघा पिल्लू आमची कशी टाळ्या वाजते. हॅपी बर्थडे अशी करतात तर पिल्लू. हो, अजी करतात. <laughs> केळ कसं आहे पिल्लू? छान आहे का? छान आहे केळ, छान आहे. हा, छान आहे, छान आहे. हॅपी बर्थडे करते. हो. आणि नाची कशी करायची? नाची कशी करायचं? हा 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 नाची कशी करायची? आ, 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 आ. आहा. तर पिल्लू आमची खूप हुशार आहे. हा, मस्त सगळं करून दाखवते. आमचं बाळ आहे ना सगळं करून दाखवते. हा, बाय बाय करते तुम्हाला आता. बाय बाय, बस झालं. Bye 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 पिल्लू. हां.
नाची कर, नाची कर, नाची करा. हा हा, नाची करा, नाची करू नको पिल्लू. नाची कर, गाणं लागते काय? नाची कर. मम्मा. पिल्लू आमचे 10 महिने, 10 महिने पूर्ण झाले आमच्या बाळाला आणि त्या दिवशी आम्ही केक आणून छोटासा कापला. त्याचा व्हिडिओ टाकला नाही आहे, तो व्हिडिओ टाकायचा आहे. तो आणि तिला दवाखान्यात घेऊन गेलो होतो आम्ही ते डोळा दाखवायला, तर तो पण त्याच्यामध्येच टाकला आहे. म्हणजे तिथं हॉस्पिटलमध्ये काय शूट नाही केलं मी, व्हिडिओ नाही केला, कारण तिथं हॉस्पिटलला कसं पेशंट असतात आणि अलाव पण नसतं जास्त, त्यामुळे मी नाही केलं. तर आम्ही निघालो हे सांगायसाठी केलेलं. तर ठीक आहे, बघत राहा इथून पुढचे पण व्हिडिओ आणि व्हिडिओला सपोर्ट करत राहा. सांग, व्हिडिओला आमच्या सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर पिल्लू, बाय बाय, आ आ, <laughs> बाय बाय, <laughs> बाय <laughs> बाय. <laughs> अगं पिल्लू.